दरम्यान Mahayuti आणि महाविकास आघाडी या दोघांचेही पूर्व विदर्भातले उमेदवार आज जाहीर होतील का असा प्रश्न उपस्थित होतोय. लोकसभेच्या निवडणुकीच्या मतदानाची तारीख आता जाहीर झाली आहे. विदर्भातल्या पहिल्या टप्प्यात 5 मतदारसंघात 19 एप्रिल आणि दुसऱ्या टप्प्यात उर्वरित 5 मतदारसंघात 26 एप्रिलला मतदान पार पडेल. रामटेक, Nagpur, भंडारा गोंदिया, गडचिरोली चिमूर, चंद्रपूर या मतदारसंघात निवडणुकीची अधिसूचना 20 मार्चला निघते आणि 27 मार्च अर्ज भरण्याची शेवटची तारीख आहे. आपले प्रतिनिधी रजत वशिष्ठ माहिती देतात. रजत, विदर्भातनं Mahayuti आणि महाविकास आघाडीचे उमेदवार कोण असू शकतात, संभाव्य उमेदवार नेमके कोण, याबद्दल काय माहिती मिळते महाविकास आघाडीच्या गोटातनं आणि युतीमधनं सुद्धा?
ज्ञानदा, विदर्भात 10 लोकसभा मतदारसंघ आहे, त्यापैकी 4 लोकसभा मतदारसंघामध्ये Mahayuti ने म्हणजेच भाजपने आपले उमेदवार जाहीर केलेले आहे.
हो.
मात्र Mahayuti चे 6 उमेदवार जे आहेत ते अजूनही जाहीर झालेले नाही. दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीच्या 10च्या 10 उमेदवारांची घोषणा अजून व्हायची आहे. महाविकास आघाडीमध्ये कोणता पक्ष कोणत्या जागेवर लढणार आहे या संदर्भातही अजूनही कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम आहे. रामटेकची जागा शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाकडे राहणार आहे की काँग्रेसकडे जाणार आहे या संदर्भात संभ्रम आहे. अशाच पद्धतीने अकोलामध्ये कोण लढणार, अमरावतीमध्ये कोण लढणार, वर्धाची जागा खरोखर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटासाठी सोडली जाणार आहे का, असे अनेक प्रश्न महाविकास आघाडीमध्ये. त्यामुळे महाविकास आघाडीला सर्वात आधी या 10 मतदारसंघांमध्ये जागांचा वाटप कशा पद्धतीने 3 किंवा 4 पक्षांमध्ये होतो, कारण विदर्भामध्ये वंचित बहुजन आघाडीची पण उपस्थिती आहे. अकोल्याची जागा त्यांनी प्रकाश आंबेडकरांसाठी मागितलेली आहे. दुसऱ्या बाजूला Mahayuti मध्ये अजूनही 6 जागांसंदर्भात प्रश्न आहेत, कारण भंडारा गोंदिया असेल, गडचिरोली असेल, रामटेक, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम आणि अमरावती या 6 मतदारसंघांमध्ये अजूनही उमेदवार जाहीर झालेले नाही. मात्र भाजपचे जे काही उच्चपदस्थ सूत्र आहेत त्यांच्याकडून जी काही माहिती मिळत आहे त्याप्रमाणे भंडारा गोंदिया आणि गडचिरोली ही भाजपची विद्यमान खासदारांची जागा आहे, त्यामुळे भाजप या जागा सोडणार नाही आहे. फक्त या ठिकाणी उमेदवार कोण राहणार या संदर्भात चर्चा सध्या सुरू आहे. जी काही माहिती मिळत आहे त्याप्रमाणे विद्यमान खासदारांना यंदा संधी मिळणार नाही आणि नवीन उमेदवार भंडारा गोंदिया आणि गडचिरोलीमध्ये दिले जाऊ शकतात. रामटेक संदर्भात अजूनही शिवसेना आणि भाजपमध्ये रस्सीखेच सुरू आहे. मात्र शक्यता अशीच आहे की शिवसेनेला तो मतदारसंघ सुटेल, मात्र त्या ठिकाणी भाजपचे जे श्रेष्ठी आहे त्यांच्या अनुकूलतेनुसार उमेदवार देण्याचा प्रयत्न शिवसेनेचा आहे. त्यामुळे त्या ठिकाणी विद्यमान खासदार कृपाल तुमाने यांना संधी दिली जाते की नवीन उमेदवार दिला जाते याची चर्चा लवकरच पूर्ण होऊन त्या ठिकाणी घोषणा होण्याची शक्यता आहे. सर्वात महत्त्वाची रस्सीखेच जी आहे ती यवतमाळ वाशिम या मतदारसंघासाठी Mahayuti मध्ये आपल्याला पाहायला मिळते.
बरोबर.
भाजपने तो मतदारसंघ मागितलेला होता, मात्र शिवसेना कुठल्याही पद्धतीने तो मतदारसंघ द्यायला तयार नाहीये आणि शिवसेनेमध्येही जर मतदान तो मतदान मतदार क्षेत्र जर राहिला तरी त्या ठिकाणी उमेदवार कोण, भावना गवळी यांनी पूर्ण जोर लावलेला आहे, पुन्हा एकदा त्यांना संधी मिळावी यासाठीचे त्यांचे आटोकाट प्रयत्न आहे.
उमेदवार कोण? हो
आणि दुसऱ्या बाजूला उमेदवार बदलण्यात यावा अशी भाजपची आणि शिवसेनामधील काही नेत्यांची मागणी आहे.
बरोबर,
त्यामुळे यवतमाळ वाशिममध्ये काय होते याकडे लक्ष आहे. बुलढाणा संदर्भात असं म्हटलं जात आहे की जे विद्यमान खासदार आहेत त्यांना पुन्हा एकदा संधी मिळू शकते.
हो हो हो
अमरावतीमध्ये नवनीत राणा यांना संधी मिळण्याची जास्त शक्यता आहे. त्यामुळे Mahayuti मध्ये कुठेतरी कोणता पक्ष कुठे लढेल इथपर्यंत चित्र स्पष्ट झालेलं आहे. मात्र महाविकास आघाडीमध्ये 10 मतदारसंघांमध्ये काही मतदारसंघांचा प्रश्न अजूनही कायम आहे आणि त्यामुळे लवकरात लवकर महाविकास आघाडीला तो जागा वाटपांचा गुंता सोडवणं आणि त्यानंतर उमेदवार जाहीर करणं आवश्यक झालेलं आहे.
धन्यवाद रजत या सगळ्या अपडेट्सबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.